नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपली मुलाखत असणार आहे विराट या बैलाची. तर आपल्यासमोर आहेत विराट बैलाचे मालक. तर नमस्कार दादा,
नमस्कार.
कधी आला होता इकडे?
आम्ही अठरा तारखेला आलेलो आहे.
अठरा तारखेला.
हो.
आणि कोणतं मैदान केलं आले आले?
अं, मोरगावला पळवलो होतो साम्राज्यासोबत.
साम्राज्यबरोबर मोरगावला नंबर केला वाटतं त्या दिवशी.
हो, तिथं सहा नंबर केला पब्लिकला पळून.
काय वाटलं त्याच्याबरोबर पळून तुम्हाला?
एकदम आनंदच वाटला त्याच्यासोबत पळून.
कसा तो पण बैल कसा पळतो?
एकदम बेस्ट पळाला.
आणि आत्ता मध्ये बॅनर पडला की विराट मोहिल शेठ यांच्या नावाने पळेल व त्यांच्या नियोजनात पळेल, त्याबद्दल काय सांगसान?
हो. काही नाही, आपली इच्छा होती त्यांच्या दावणीला म्हणजे पळावा म्हणून आपण त्यांना स्वतः बो बोललो. आम्ही त्यांना विचारलं पण नाही, हेच मी स्वतः टाकलाय.
आणि दादा, नक्की विराट कोणत्या गावचा आहे व कुठला आहे?
हा विराट आहे ना, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अं, निवा- नाशिकमध्ये एक लासलगाव म्हणून आहे, तिथला विराट आहे.
नक्की खरेदी कुठली?
खरेदी आम्ही म्हणजे भाऊ गाडी उतरवतो म्हैसूर वासरांची, तर तिथून खरेदी केलेला होता आपण.
आत्ता किती दाती आहे?
आता दोन दाते.
आत्ताच नेमका दुसरा झाला आहे.
हो.
आणि त्याची किती फायनल किती झाले तो किती मैदान झालेत?
फायनल त्याचे आदत म्हणजे अकरा फायनल आहे आणि दुसरं झाल्यानंतर एक साम्राज्यासोबत चौथं मैदान होतं. म्हणजे आता पंधरा फायनल झालेले आहे, पंधरा सोळा.
आणि आत्ता मधी जे नामांकित मैदान झालं ते म्हणजे पेडगाव हिंदकेसरी आदत, तिथे मला वाटते दोन नंबर केला होता.
हो.
तिथं फायनलला राहिलं, तुम्हाला काय आनंद होता?
आनंद तर त्या मैदानाला खूप जण राहण्यासाठी वर्षानुवर्ष इच्छा करतात, पण आपण नाही राहू, ते नाही राहू शकत. तर पहिल्याच मैदानात त्यांनी आम्हाला तिथं गुलाल दिला.
म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की मोठ्या मैदानात फायनलला राहावं, एक नंबर नाही पण गुलालाची अपेक्षा असती व तिथं तुमचं विराटने स्वप्न पूर्ण केलं आणि तिथं पेडगाव हिंदकेसरी झाला.
हो, गुलालात राहावं. हो.
आत्ता तुमची काय इच्छा आहे?
तर इच्छा काहीच नाही, आता शेट लोक करतील त्याच्या हिशोबाने.
म्हणजे आता नियोजन फक्त मोहिल शेट करणार आणि तुम्ही फक्त बैल घेऊन येणार.
हो, मोल शेट करणार. हो.
आता तुम्ही इतके दिवस इकडं आलात, तुम्हाला घरी जायला व घरून एखादा फोन वगैरे येतो का नाही?
हो. हो, कॉल वगैरे येत्या, पप्पा बोलते बघ शेट कसं काय बोलत्या काय नाही.
इकडं आल्यावर तुमचं कसं नियोजन असतं? म्हणजे आता कुठं राहायचं, काय बैलाचं खाद्य वगैरे?
नाही, खाद्य वगैरे तर आपण सर्व येतानीच घेऊन येत असतो. फक्त राहण्याची वगैरे सोय आता इकडं भरपूर ओळख झालेली आहे, त्यामुळे राहायला तर काही अडचण येत नाही.
आणि आता आता बैल पण आता मोहिल शेटच्या नियोजनात पळतोय, त्याबद्दल काय सांगसान?
हो.
मोहिल शेटबद्दल काय सांगसान?
मोहिल शेठ तर एकदम राजा माणूस आहे, त्यामुळेच मी निर्णय घेतला.
त्या दिवशी पण अं, विराट आत्ता गेल्या मैदानात बादशाबरोबर पळाला आणि तिथं क्वार्टर फायनलचा मानकरी झाला.
हो हो
त्या बादशाबरोबर पण काय सांगसान, तुमच्या इकडचाच बैल आहे तो पण.
हो, तो पण चांगलाच पळाला, काही अडचण नाही. कारण की खडी असल्यामुळं थोडं शेंडेवर जरा प्रॉब्लेम आला.
तेवढं चालतंच. इकडं पाहू शकता मित्रांनो, सर्वांचा लाडका बकासूर आहे. बकासूरबद्दल काय सांगसान?
बकासूरचं सोबत म्हणजे बोलायचं तितकं कमीच आहे त्याच्यासाठी, तो एक देवच आहे.
अजून इकडे सोन्याचे करते धरते. नमस्कार दादा,
नमस्कार.
काय सांगसान, तुमच्या दावणीला आज अ, विराट बैल अ, दाखल झालाय?
काय नाही, कंटिन्यू बैल आपल्याकडे येत असतात. बकासूर येतो. आता विराट पा कालच्या मैदानात तीन नंबरचा मानकरी झाला क्वार्टर फायनलचा.
हो.
तर बैल काय, बैल पळते, बैलाचं काय नाही. बैल बैलाला गती चांगली आहे, स्पीड चांगला आहे बैल.
अजून अ, आता बकासूर पण आलाय. बरेच बैल आलेत आज अ, तुमच्या दावणीला, कारण उद्या जे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान होत आहे त्या मैदानासाठी, तर तिथं नक्की कोणकोणती बैल पळताना दिसेल?
पैरं झालते बऱ्यापैकी, सगळ्यांचं टॉपचे पैरं आहेत ते. बैल चांगली चांगली पळणार आहेत आणि आपण रितसर मैदान घेणार आहे.
तिथं सोन्याचा फेराही बघायला मिळेल.
हा, सोन्या आणि सुलतानचा फेरा बघायला भेटेल.
विराट तिथे दिसेल का?
हा, शंभर टक्के.
तर मित्रांनो, उद्या विराट पण अ, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात अ, पळताना दिसेल. आणि दादा, आता तुम्हाला साम्राज्याबरोबर पाहताना मोल शेटने एक अ, सांगितलं होतं की तुम्हाला ही लवकर बकासूरबरोबर पळायची इच्छा होती, ती पूर्ण होईल, त्याबद्दल काय सांगसान?
त्यांचे आता नियोजन झालेले असत्या, बघू आता.
तर लवकरच आपल्याला विराट आणि बकासूरसुद्धा पळताना दिसेल. प्रत्येकाची इच्छा असते बकासूरबरोबर पळायची, आणि ती इच्छा पूर्ण होताना तुम्हाला काय वाटतं?
आता भरपूर जणांची इच्छा असते का देवासोबत पळायची, तर तो दिवस काय खूप लांब नाही, येईलच तो.
आता इतक्या लांब यायचं म्हणलं की सोबत टीम लागते, तर तुम्ही किती जण आलाय तिकडून?
आम्ही तिघच जण आलेलो आहे.
तर मित्रांनो, येताना तिकडून ते तिघच आलेत. तर आपल्यासमोर आहेत त्यांचे जोडीदार. नमस्कार दादा,
नमस्कार.
काय सांगसाल, आता इतक्या लांब यायचं म्हणलं तर अं, आता प्रवासही खूप पडतो लांब, बैलगाडीत बसतो वगैरे का?
हो, बसतो.
आणि आता इतक्या लांब यायचं म्हणलं तुम्हाला या अडचण होते इतक्या लांब गाडी चालवायची वगैरे, तर ते कसं कसं बघता तुम्ही?
हो, तो गाडी चालवतो राहुल.
आता इथून पुढं विराटचं कसं नियोजन असणार आहे?
आता मोहिल शेटकडं दिलेलं आहे, तेच बघतील आता.
मित्रांनो, आता विराट अ, कोणत्या मैदानात पळेल तेही आता आपल्याला लवकर कळेलच. उद्या सोन्या पन्नास पन्नास केसरीला दिसेल का?
हो, दिसेल.
तर अ, धन्यवाद दादा.